आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेड चाचणी पूर्वतयारी सेवांमध्ये राष्ट्रीय अग्रेसर. त्यांच्या सोलापूरस्थित विद्यार्थ्याने संयुक्त प्रवेश परीक्षा जेईई मुख्य दोन हजार चोवीसच्या द्वितीय सत्रातील अपवादात्मक कामगिरीने अभिमानाने अनावरण केलंय. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडचा सोलापूरचा विद्यार्थी पार्थ राठी याने नव्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव टक्के गुण मिळवून भारत पातळीवर चौदाशे चौऱ्याण्णवा क्रमांक मिळवलाय. विद्यार्थ्याची उत्कृष्ट कामगिरी केवळ त्याच्या अविचल वचनबद्धतेलाच अधोरेखित करत नाही, तर भारतातील सर्वात आव्हानात्मक परीक्षांपैकी एका परीक्षेत चाचणी केलेल्या विषयांबद्दलची त्याची सखोल माहिती देखील समोर आणते. काल रात्री नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे त्यांच्या असाधारण कर्तृत्वाचं अनावरण केल्यानं उत्कृष्टतेचा नवा मानदंड प्रस्थापित झालाय. आकाशच्या प्रख्यात क्लासरूम प्रोग्राममध्ये नावनोंदणी करून या अपवादात्मक विद्यार्थ्यांनी कठीण प्रवेश परीक्षांपैकी एक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जबरदस्त I I T JEE जिंकण्यासाठी कठोर प्रवास सुरू केला. त्याची लढाई ही त्यांच्या मूळ संकल्पनांवर प्रभुत्व मिळवण्याच्या आणि शिस्तबद्ध अभ्यास पद्धतीचे पालन करण्याच्या त्यांच्या अथक समर्पणाचा पुरावा आहे. त्यांचे मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करताना त्यांनी कबूल केलं की आमचे यश हे आकाशच्या बारकाईने तयार केलेल्या सामग्रीसाठी आणि आमच्या प्रवासातील महत्त्वपूर्ण प्रशिक्षणासाठी ऋणी आहे. त्यांच्या अतुलनीय मार्गदर्शनाशिवाय अनेक विषयांवर संकुचित कालमर्यादेत प्रभुत्व मिळवणं हे एक अतुलनीय आव्हान ठरलं असतं. आकाश एज्युकेशनल सर्व्हिसेस लिमिटेडचे मुख्य शैक्षणिक आणि व्यवसाय प्रमुख अमित सिंग राठोड विद्यार्थ्याचे मनपूर्वक अभिनंदन करतात आणि भर देतात की त्यांची उल्लेखनीय कामगिरी विद्यार्थ्यांना सर्वसमावेशक कोचिंग आणि नाविन्यपूर्ण प्रदान करण्याच्या एईएसएलच्या वचनबद्धतेचा आणि दृढ निश्चयाचा पुरावा आहे. सोल्युशन शिकणे, त्यांना स्पर्धात्मक परीक्षामध्ये उत्कृष्ट होण्यासाठी सक्षम करणं, त्यांच्या भविष्यातील प्रयत्नांमध्ये त्यांना यश मिळावं अशी आमची इच्छा आहे. जेईई मुख्यची रचना दोन सत्रांमध्ये विद्यार्थ्यांना त्यांचे गुण वाढवण्याच्या अनेक संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. जेईई ॲडव्हान्स हे प्रतिष्ठित Indian Institute of Technology I I T S मध्ये प्रवेशाची सुविधा देत असतात. जेईई मेन अनेक National Institute of Technology N I T S आणि भारतभरातील इतर केंद्रीय अनुदानित अभियांत्रिकी महाविद्यालयांचे प्रवेशद्वार म्हणून काम करते. जेईई ॲडव्हान्स्डमध्ये बसण्यासाठी जेईई मेनमध्ये भाग घेणं ही पूर्व अट आहे. आकाश हायस्कूल आणि उच्च माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या विविध कोर्स फॉर्मॅटद्वारे सर्वसमावेशक I I T JEE coaching देते. शिवाय मॉक चाचण्या वास्तविक परीक्षेच्या परिस्थितीचं अनुकरण करतात, विद्यार्थ्यांना परीक्षेला प्रभावीपणे सामोरं जाण्यासाठी आवश्यक परिचित आणि आत्मविश्वासाने सुसज्ज करतात. या पत्रकार परिषदेत सुनील राऊत, मेडिकल हेड, विवेक सिंगर, फाउंडेशन हेड, सोलापूर केंद्राचे प्रमुख राहुल बोद्धुल, पार्थचे पालक आणि सोलापूर केंद्रातील मार्गदर्शक उपस्थित होते.
में ज्वाइन किया था. उसके बाद एक्सपीरियंस अच्छा था, तो फिर इलेवेंथ में कंटिन्यू किया. टीचर्स भी अच्छे थे, जैसे टीचर्स बताते थे वैसे करते गया था. स्टडी मटेरियल भी अच्छा है, ओवरऑल एक्सपीरियंस मतलब अच्छा था. टीचर्स भी कोऑपरेटिव है, जब भी मतलब डाउट्स के लिए अप्रोच करते थे, डाउट्स क्लियर कर देते हैं.
सोलापूरच्या बाकीच्या
टेन्थ इलेवन्थमध्ये जॉईन केलं होतं जेईसाठी, तेव्हा मला तर खूप काय आयडिया नव्हतं काय करायचं काय नाही. म्हणून जसं माझे सर सांगत होते तसं मी करत गेलो. पण सरांचं जे सांगितलं आहे, सरांनी जे सांगितलं आहे तर जर बरोबर आपण करत गेलो तर.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.